नमस्कार, Tasty Uma Recipe मध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण घरच्या साहित्यामध्ये झटपट कुकरमध्ये होणारी टेस्टी बिर्याणी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर लगेचच आपण बिर्याणी बनवायला सुरुवात करूयात. तर इथे मी अर्धा किलो हे चिकन घेतलेले आहे. चिकन मी 2-3 पाण्याने स्वच्छ हे धुवून घेतलेले आहे. चिकन 2-3 वेळा स्वच्छ धुतल्याने काय होतं तर त्यातील उग्रवास निघून जातो, म्हणून चिकन हे 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने अगोदर धुवून घ्यायचं. सगळ्यात अगोदर आपण चिकनला हळद आणि मीठ हे मुरत ठेवण्यासाठी लावूयात. तर त्यासाठी 1 चमचाभर हळद या चिकनमध्ये टाकायचं, त्याचबरोबर यामध्ये 1.5 चम्मच हे मीठ टाकायचं. आता मीठ आणि हळद चांगलं ह्या चिकनला प्रत्येक पीसला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, लावून घ्यायचं. असे लावून साईडला ठेवल्याने काय होतं तर मीठ आणि हळद या चिकनमध्ये चांगले मुरते, म्हणून मीठ आणि हळद अगोदर चांगलं चिकनला लावून घ्यायचं. आता हे चांगलं आपण हे मिक्स करून घेतलेले आहेत. तर बिर्याणी बनवण्यासाठी मी येथे बासमती इंद्रायणी हे 0.75 किलो तांदूळ घेतलेले आहे. तांदळाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. आता हे तांदूळ आपल्याला स्वच्छ पाण्याने हे धुवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी एक तांब्या मी यामध्ये पाणी टाकलेले आहे, म्हणजे 2 ग्लास यामध्ये मी पाणी टाकले. आता हे आपल्याला हाताने हे चांगलं असं चोळून घ्यायचं आहे. आता यातील सर्व पाणी आपण पूर्णपणे निथळून घेणार आहोत. तर तांदूळ मी येथे स्वच्छ पाण्याने हे धुवून घेतलेले आहे. यामध्ये आपल्याला एक तांब्याभर पाणी टाकायचं आहे आणि हे तांदूळ आपल्याला भिजत ठेवायचं आहे. किंवा 10 ते 15 मिनटं हे तांदूळ आपल्याला असंच पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. तोपर्यंत त्या चिकनमध्ये आपण हळद आणि मीठ लावून ठेवलेले तेही चिकनला चांगले असे लागले जातील आणि मुरले जातील. आता हे 10 ते 15 मिनटं याच्यावर आपण प्लेट झाकून हे असंच साईडला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण चिकन बिर्याणी बनवण्यासाठी साहित्य पाहूयात. तर येथे मी 2 मीडियम आकाराचे कांदे उभ्या आकाराने हे कट करून घेतलेले आहे. तुम्ही कोणत्याही आकारामध्ये कांदा हा कट करून घेऊ शकता, उभ्या किंवा आडव्या. त्याचबरोबर 0.75 वाटी तेल मी घेतलेले आहे.
थोडंसं खोबरं, 1 इंच आलं, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, कच्चा मसाला, टोमॅटो 2, कोथिंबीर थोडीशी धुवून फ्रेश कोथिंबीर घेतलेली आहे, तमालपत्राचे पाने. आता हे सर्व आपल्याला chicken biryani बनवण्यासाठी साहित्य लागणार आहे. आता गॅसवर कुकर ठेवून कुकरमध्ये आपल्याला तेल हे टाकून घ्यायचं. पाऊण वाटी तेल मी येथे टाकलेले आहे. तेल अगोदर चांगलं गरम करून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये तमालपत्राची पाने आणि सर्व खडा मसाला 2-2 यामध्ये टाकायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त हे खडे मसाल्यांचे प्रमाण करू शकता. एक अर्धा मिनिट आपण हे तेलामध्ये चांगलं असं परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण घेतलेले कांदा उभ्या आकाराने कट करून घेतलेले यामध्ये संपूर्ण टाकायचं. हलकासा कांदा हा तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे लालसर रंगावर कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता कांदा मी छान असा लालसर रंगावर परतून घेतलेले. आता यामध्ये आपण बारीक कट करून घेतलेला हा टोमॅटो घालूया. आता कांदा आणि टोमॅटो बारीक असं नरम होण्यासाठी यामध्ये आपण 2 चमचे मीठ टाकून घेऊया, म्हणजे कांदा आणि टोमॅटो पटकन नरम होतात. आपण वाटण बनवून घेतलेले लसूण, अद्रक, कोथिंबीर, खोबरं यामध्ये टाकूया. हे टाकल्याने चव हे छान येते. थोडं 2 ते 2.5 मिनटं हे आपण तेलामध्ये चांगलं असं परतून घेऊया. खोबऱ्याचे वाटण हे कच्चे असल्यामुळे आपल्याला हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. हे चांगलं परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण पाव चम्मच हळद टाकून घेऊया. त्याचबरोबर 1 चम्मच काळा पावडर, काळा तिखट 1 चम्मच टाकल्यानंतर 1 चम्मच गरम मसाला, 1 चम्मच चिकन मसाला, 1 चम्मच धने जिरे पूड. आता हे सर्व आपण मसाले परतून घेऊयात. चांगले आपण मसाले तेलामध्ये चांगलं परतून घेतल्यानंतर चिकन यामध्ये आपण आता टाकून घेऊयात. आता हे चिकन आपण चांगलं असं मीडियम गॅस करून 4 ते 5 मिनटं हे परतून घेऊयात. चिकन मी येथे 4 मिनटं हे चांगलं असं परतून घेतलेले आहे. आता या कुकरवर अलगद असं झाकण ठेवून किमान 4 ते 5 मिनटं आपल्याला हे वाफून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात पाणी हे टाकू नका.
चिकन वाफवतानाच याला पाणी सुटतं, त्यामुळे यामध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही. आता तुम्ही पाहू शकता चिकन हे छान असं शिजलेले आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर त्याच्यावरचं झाकण मी साईडला काढले आणि या चिकनला तेलसुद्धा सुटलेले आहे. यामध्ये बिलकुलही पाणी न टाकता आपण वाफेवर हे चिकन शिजून घेतलेले आहे आणि मसालेसुद्धा छान असं चिकनमध्ये उतरलेले आहेत. आता या स्टेजला आपल्याला आपण भिजत ठेवलेले तांदूळ यामध्ये टाकायचा आहे. त्यातील सर्व पाणी आपण साईडला काढले आणि तांदूळ या चिकनवरून टाकायचे. तांदूळ टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. चांगलं असं आपण हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला 1.5 तांब्या हे यामध्ये पाणी टाकायचं आहे. गरम पाणी यामध्ये 1.5 तांब्या हे टाकायचं. थंड पाण्याचा यामध्ये अजिबात वापर करायचा नाही. गरम पाणी आणि कोमट पाणी यामध्ये टाकल्याने काय होतं तर तांदूळ हा मोकळा सुटसुटीत निघतो, त्यामुळे गरम पाणी शक्यतो यामध्ये वापरायचं. आता याच्यावर झाकण लावून कुकरच्या आपल्याला 3 शिट्ट्या हे करायचं आहे.
आणि चिकन बिर्याणी पूर्णपणे थंड झाल्यानंतर ते मी सर्व केलेले आहे. अशी झटपट होणारी कुकरमध्ये चिकन बिर्याणी आपण पाहिली. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका टेस्टी रेसिपीसोबत, पटकन आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा. Thanks for the watching.